मी आता रिकामा बसलोय, मला जबाबदारी द्या असं म्हणत धनंजय मुंडेंनी भर सभेत सुनील तटकरेंकडे मंत्रिपदासाठी साकडं घातलं आणि त्यांच्या या स्टेटमेंटमधून धनंजय मुंडे मंत्रिपदासाठी कसे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले ते अगदी स्पष्टपणे दिसून आलं. खरं तर जेव्हा धनंजय मुंडेंना कृषी साहित्य घोटाळा प्रकरणी क्लीन चिट मिळाली आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी त्यांचा संबंध आढळला नाही, तेव्हापासूनच धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळणार अशा चर्चा रंगल्या. खुद्द अजित पवारांनी देखील माध्यमांसमोर या आशयाचं statement दिलं होतं. त्यामुळे आता धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात कधी सामील होतील याकडेच सर्वांचं लक्ष लागलं होतं. पण त्यानंतर बराच काळ धनंजय मुंडेंचं मंत्रिपद हा केवळ चर्चेचा विषय राहिला. मात्र आता मुंडे स्वतः मंत्रिपदाच्या खुर्चीसाठी आसुसलेले दिसतायत, त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचा नागरी सत्काराचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे कित्येक पदाधिकारी, आमदार उपस्थित होते. म्हणूनच धनंजय मुंडे देखील त्या कार्यक्रमासाठी गेले होते. तेव्हा त्याच कार्यक्रमादरम्यान बोलताना मुंडेंनी मी आता रिकामा बसलोय, मला जबाबदारी द्या असं म्हणत अगदी उघडपणे सुनील तटकरेंकडे मंत्रिपदासाठीचं साकडं घातलं आणि आमचं चुकलं तर त्यांनी कान धरावा म्हणत त्यांचं मार्गदर्शनही मागितलं. पण या प्रसंगी मुंडेंनी जशी तटकरेंकडे जबाबदारी द्या म्हणून मागणी केली, तसं तटकरेंनी सरळ डोक्याला हात लावला आणि नेटकऱ्यांच्या चर्चांना नवीन विषय मिळाला. खरं तर जेव्हा राज्यात संतोष देशमुखांचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले आणि ते रिपोर्ट बघून समाजात आक्रोश निर्माण झाला, तेव्हाच चार मार्चला नैतिकतेचा विचार करत आणि आपल्या तब्येतीचं कारण पुढे करत धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि त्यानंतर कित्येक दिवस ते प्रकाश झोतात आलेच नाहीत. मात्र जेव्हा जुलै महिन्यात कृषी साहित्य घोटाळा प्रकरणी मुंडेंना क्लीन चिट मिळाली, त्यानंतर मुंडे पुन्हा ऍक्टिव्ह मोडवर दिसले आणि त्यांच्या मंत्रिपदाची चर्चा राज्यात होऊ लागली. त्यात भर म्हणून स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील माध्यमांसमोर बोलताना धनंजय मुंडेंवर फार मोठा अन्याय झालाय म्हणत त्यांच्या पुनर्वसनाचे संकेत दिले होते. तेव्हा तर अगदी त्यांना कोणतं मंत्रिपद मिळेल याबाबत देखील चर्चा रंगल्या होत्या. पण तेव्हा धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा विषय केवळ चर्चेपुरताच मर्यादित राहिला. मात्र त्यानंतर राज्यात जेव्हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाज आक्रमक झाला, तेव्हा धनंजय मुंडे सरकारची बाजू घेऊन ओबीसींपुढे गेले. तिथेच त्यांचा राज्य सरकार आणि ओबीसी समाज यांच्यातील दुवा बनण्याचा प्रयत्न दिसून आला.
त्यानंतर जेव्हा ओबीसी आरक्षण जाणार या भीतीपोटी लातूर जिल्ह्यातील भरत कराड या पस्तीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केली, तेव्हा देखील त्या पीडित कुटुंबाला भेट देण्यासाठी छगन भुजबळांच्या बरोबरीनं धनंजय मुंडे देखील गेले आणि त्या दिवशी राजकीय दृष्ट्या बॅकफुटवर असलेले धनंजय मुंडे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आणि त्यांनी सरकारची बाजू मांडत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही म्हणत आश्वस्त केलं आणि तेव्हाच या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे पुन्हा एकदा कमबॅक करतील अशी चिन्ह दिसू लागली. त्यानंतर पुन्हा जेव्हा बीडमध्ये बंजारा समाजाचं आंदोलन झालं तेव्हा देखील आंदोलनात ते सामील झाले. धनंजय मुंडेंनी बंजारा आणि वंजारी एकच असल्याचं statement केलं आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे चांगलीच खळबळ उडाली. त्या पाठोपाठ जेव्हा सतरा सप्टेंबरला बीडमध्ये नव्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन झालं तेव्हा त्या उद्घाटन समारंभात देखील धनंजय मुंडे चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर दिसले आणि इतर महत्त्वाच्या नेत्यांशी जवळीक साधतानाही दिसले. म्हणजे काय, तर एवढे दिवस विविध आरोपांमुळे ज्या मुंडेंना ना इलाजानं का होईना पण गप्प बसून राहावं लागतं, ते मुंडे आता राजकीय दृष्ट्या कमबॅक करण्याचं फक्त निमित्त शोधतायत. त्याचाच एक भाग म्हणून आता देखील त्यांनी कर्जतच्या कार्यक्रमात बोलताना थेट सुनील तटकरेंकडेच मंत्रिपदाच्या जबाबदारीची गळ घातली आणि त्या कार्यक्रमात मुंडेंच्या मनातील मंत्रिपदाची इच्छा, त्यांच्यासाठी सुरू असलेली त्यांची धडपड अधोरेखित झाली आणि हे बघून सर्वांच्याच भुवया उंचावल्या. पण एकीकडे धनंजय मुंडे स्वतः मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असताना दुसरीकडे करुणा मुंडे मात्र काही केल्या धनंजय मुंडेंना स्वस्थ बसू देत नाहीयेत. कारण आता त्यांनी येत्या चार महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार असल्याचा दावा केलाय. त्यामुळेच आता या बाबतीत करुणा मुंडेंचा दावा खरा ठरणार की मुंडेंच्या प्रयत्नाला यश मिळून त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार, तसंच मुंडेंची मंत्रिपदाची धडपड त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार का, मुंडेंचं भवितव्य नेमकं काय असणार आहे, याची उत्तरं आगामी काळात मिळणारच आहेत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.